तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही आज नदीवर चाललो आहोत कांडाल घेऊन. विशालकडे पण कांडाल आहे 3 आणि माझ्याकडे एक आहे. आता आम्ही चाललो आहोत थेट डायरेक्ट नदीवर. सुनील यांनी फरसाण घेऊन आलंय त्याच्या घरातून. खूप जंगल आहे आणि खूप भारी वाटतंय हे जंगलामध्ये चालताना. मुंबईपेक्षा गावचं वातावरण खूपच सुंदर आहे. चला आता पुढे भेटूया आपण. आणि सुनील आणि विशाल इकडे खूप त्यांनी मुंबईतून 2 कांडाले घेऊन आले, त्या पण मोठ्या मोठ्या 5 इंच्या. बघूया किती मासे भेटतात त्यांच्याकडे आज. ओपन पूर्ण पेस आहे इकडे, खूप ओपन पेस आहे आणि वाटा पण शोधाव्या लागत आहेत. मॅजीला आपण येणार कधी पण, कधीही बोलवा, सुट्टी आपल्याला भेटणार. खूप जंगल आहे, जंगलातून जावं लागतंय. विशाल सर आहेत आमचे पुढे, त्यांच्याकडे 5 फूट कांडाल घेऊन आले ते मुंबईतून खास माशांसाठी. माशांसाठी ते काही करतात, म्हणजे पैशाकडे बघत नाही ते. चला आता पुढं कंटिन्यू चालू राहील. चला, काहीशी वाट चुकलेले आहेत. मुंबईमध्ये होते तेव्हा पण ते वाट चुकले होते आणि आता पण इकडे वाटच चुकलेत. बघूया आता वाट भेटते काय. जवळ नदी आहे, बघूया आता पुढे. फायनली आम्ही नदीमध्ये पोचलो आहोत.
शांती आनंदाची नदी.
आता कांडाल सोडण्याचं काम सुरू होत आहे. खूप पाणी आहे, तुंबवलेलं पाणी आहे.
खडा मातीतले खेळ.
कांडाल बघूया आता त्याची किती आहे आणि किती फूट आहे आणि किती इंच आहे. अनुभव असा खूप आहे ह्या पठ्ठ्याला. हात वर वर करून कांडाल सोडण्याचं काम सुरू आहे.
प्रेमाचा डोंगर.
विशाल घेऊन चालला आहे थेट पाण्यामध्ये, आतमध्ये चालला आहे कांडाल घेऊन.
सागर.
आता आतमध्ये जाऊन कांडाल सोडण्याचं काम सुरू होईल.
आहे कोकण.
इकडे तिकडे सोड ना, तिकडे पाणी खूप आहे, तिकडे सोडून टाक. खूप मासे भेटत तिकडे, मळ्याचे मासे खूप आहेत. हा.
मुकुट मालवणीचा.
तिकडे सोड, चालेल.
आहे कोकण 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 कोकण.
सगळीकडे सोड, मासेच मासे आहेत. अडकतील तेव्हा समजेल.
पावसातल्या लावणीची मौज ही.
डायरेक्ट पाण्यामध्ये मासे भेटतात याच्यामध्ये.
मुकुट मालवणीचा आहे कोकण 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 कोकण.
कोकण कोकण.
विशाल हे माशांना घाबरवण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून ते कांडाल्यामध्ये अडकतील. तिकडनं ते धावत आले, पण ते काय जास्त धावू शकले नाही, कारण खाली कातळ आहे
गणपतीतला गाजावाजा
आणि कातलामुळे शेवाळी साठल्यामुळे पाय घसरू शकतो. उगाच नुकसान नको, आम्ही पुन्हा येऊ.
कोकण.
दोन कांडाळ टाकून इथं बसला आहे सुनील आणि बघूया किती मासे भेटलेत आपल्याला.
झिंग ही कोकण. गड किल्ले क्रांतीची निशाणी, भिनावी तीरागे थोर छत्रपती.
खूप आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये हे टोलकी पण खूप चांगले भेटले. खूप भारी.
होते इथे पावन जमीतून गंगा माई,
मित्रांनो, पाण्यातून काढलेले आम्ही कांडाळ आणि तुम्ही बघू शकता खूप सारे मासे वेगवेगळ्या प्रकारचे लागलेले आहेत.
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
खूप मासे आणि खूप असा आनंद झालेला आज आम्हाला.
कोकण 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 कोकण.
तर आता झालेले आहेत मासे पकडून आणि मासे धुवायचं काम चालू आहे इकडे. चांगल्या प्रकारे काम करतात हे दोघं जण, मासे पकडणे, मासे धुणे आणि मासे खाणे पण जबरदस्त. आणि ही सुंदर अशी नदी आमची. खूप काही आहे नदीमध्ये, खूप मजा येते पोहायला, फिरायला, खूप काही. कोकण म्हणजे निसर्गरम्य नटलेलं आमचं हे सुंदर असं कोकण. निघालो आहोत आम्ही घरी आणि मला पण थोडं बाजून जावं लागेल, पाणी खूप आहे. मोबाईल पडला तर आपला मोबाईल खूप लाखाचा आहे, लाखाचा आपण मोबाईल यूज करतो, त्यामुळे कसं जरा जपावं लागतं. आता चाललो आहे खूप. हा ब्लॉग कंटिन्यू आता पुढे असाच राहील. आता आम्ही जात आहोत. नेक्स्ट टाईम पुन्हा एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.